नमस्कार मित्रांनो, राज्यातील किती महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत आणि इतरांच्या खात्यात कधी येणार ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही आणली, त्याचा आनंद आहे. आता सतरा तारखेला मोठा कार्यक्रम पुण्यात घेत आहेत. अनेक टीका झाल्या, पण बुधवारी पस्तीस लाख माय बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेत. तसेच आज आणि उद्या पन्नास लाख महिलांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक पॉईंट पंचवीस कोटी महिलांच्या खात्यात महिन्याअखेर आम्ही पैसे देणार आहोत. राज्यातील लाडकी बहीण योजनेत पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठक शिंदे सरकारने या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यापूर्वी पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने साधत राज्यातील बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले त्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी पुण्यात दिली. त्यानुसार राज्यातील पस्तीस लाख भगिनींच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत. तसेच महिन्याअखेर सव्वा कोटी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील असेही त्यांनी सांगितलं. एक पॉईंट पंचवीस कोटी महिलांच्या खात्यात पैसे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. पुण्यात सिंहगड रोडवरील पुलाचं उद्घाटन अजित पवार यांच्या उपस्थितीत गुरुवारी झाले. त्यावेळी अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती दिली. अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणली, त्याचा आनंद आहे. आता सतरा तारखेला मोठा कार्यक्रम पुण्यात घेत आहेत. अनेक टीका झाल्या, पण बुधवारी पस्तीस लाख मायबहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. तसेच आज आणि उद्या पन्नास लाख महिलांचे पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक पॉईंट पंचवीस कोटी महिलांच्या खात्यात महिन्याअखेर आम्ही पैसे देणार आहोत. बोलो तैसा चालो, त्यांची वादवी पावले असं आमचे सरकार आहेत. सिंहगड रोड पूल पुणेकरांना भेट याकडे आपण थोडं लक्ष टाकू. पुणेकरांना सिंहगड रोड उड्डाण पूल म्हणजे एक अपूर्व भेट आहे. त्यामुळे पुण्यात वाहतुकीचा प्रश्न सुटण्याचा मदत होणार आहे. आम्ही पुणेकरांना वाहतूक कोंडीतून अशी सुटका कर करता येईल या संदर्भात सातत्याने विचार करत आहोत. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वेगळे काय करता येईल यावर आम्ही चर्चा करत आहोत. सगळ्या संस्थांना एकत्र करून यावरती चर्चा करून मार्ग काढत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.